नाशिकमध्ये शिक्षण क्षेत्रात आपली नवी ओळख निर्माण करणाऱ्या कोमल सनी सोनवणे, पूर्वाश्रमीच्या कोमल उघाडे यांनी MSc computer science आणि D.Ed पूर्ण केल्यानंतर सध्या B.Ed शिक्षण घेत आहे. शिक्षणाच्या क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करत असताना त्यांनी कौटुंबिक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या. कोमल सोनवणे या KN केला स्कूल शाळेत येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत असताना त्यांनी D.Ed ही पदवी पूर्ण केली. शिक्षण क्षेत्रात कार्यरत राहूनही त्यांनी शिक्षणात सातत्य राखले आणि B.Ed साठी आपला प्रवास सुरू ठेवलाय. त्यांच्या वाटचालीत मोतीवाला कॉलेज ऑफ एज्युकेशन सायन्सेसचे प्राचार्य डॉक्टर स्वप्नील निर्मळ सर तसेच सहाय्यक प्राध्यापक महेंद्र गायकवाड यांनी त्यांना मोलाचं मार्गदर्शन केलंय. कोमल यांना दोन अपत्य असून मोठ्या मुलीचं नाव संकर्षा असून तिचे वय सध्या 4 वर्ष आणि 7 महिने आहे. दुसरे बाळ अवघ्या 2 महिन्यांचे आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळत त्यांनी शिक्षणात सातत्य राखणे ही एक प्रेरणादायक बाब ठरली आहे. त्यांचे पती सनी बाळू सोनवणे यांचे पाठबळही त्यांना लाभले. कोमल यांचे वडील प्रेसमध्ये नोकरी करत सध्या सेवानिवृत्त झालेत, तर आई शारदा उखाडे या गृहिणी आहेत. पेडालॉजी ऑफ स्कूल सब्जेक्ट हा आजचा पेपर त्यांनी दिला असून शिक्षण प्रवासात त्यांचे कष्ट व समर्पण हे निश्चितच अनेकांसाठी प्रेरणा ठरत आहे.
दीदी, आज तुम्ही जी परीक्षा दिली त्याबद्दल सांगा आणि तुम्हाला काय संघर्ष करावा लागला? आज तुम्ही छोट्या बाळाला घेऊन आलेले आहात.
हो, मी B.Ed करते, फर्स्ट इयरला आहे आता.
हां हां
माझी 2 महिन्यापूर्वी डिलिव्हरी झाली आहे. आज माझं बाळ 2 महिन्याचं झालं आहे पूर्ण.
हां हां
मी पेपरला रोज येत होती बाळाला घेऊन, त्याला फिडिंग करावी लागत होती, त्यामुळे मी त्याला घरी ठेवू शकत नव्हती.
हां हां
आणि मी जसं बाळ म्हणजे बोलवेल तशी मी त्याला जाऊन फिडिंग करून परत माझे पेपर देत होती.
हां.
माझे सगळे पेपर मला व्यवस्थित गेलेले आहे.
आणि सपोर्ट
ओ ओ ओ ओ ओ हां.
Support support.
आणि माझ्या फॅमिलीचा मला शिक्षणासाठी पूर्ण सपोर्ट आहे. माझे सासरकडचे, माहेरकडचे आणि सर्वात मोठा सपोर्ट हा माझ्या मिस्टरांचा आहे.
हां
त्यांनी मला नेहमी मोटिवेट केलेलं आहे की कोमल, तू पुढे जा, जात राहा, मी तुझ्या मागे आहे.
हां हां.
आणि अशा प्रकारे माझ्या सर्व फॅमिलीचा सपोर्ट मला आहे. त्यामुळे मी पुढची वाटचाल ही अगदी आनंदाने करू शकते आहे.
Thank you.
422 40.